मसवड नगरपालिकेच्या पंचवार्षिक इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही आज मसवड इलेक्शनच्या संदर्भातली छाननी होती तर छाननी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आज दिवसभर छाननी झाली छाननीमध्ये अर्ज जी प्रक्रिया चालू होती ही प्रक्रिया काल काही प्रकारची इथे झाले काल अर्ज देताना ए बी फॉर्म देताना संध्याकाळी आम्ही सगळी मंडळी बाहेर होतो आमच्या पॅनलचे प्रमुख ते सी राजमान यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इथं येत असताना साडेतीन सव्वा तीन नंतर फॉर्म ए बी फॉर्म आत घेतले गेले आम्ही सगळे अडीच वाजता आमचे ए बी फॉर्म दिले होते खरंतर शासकीय नियमानुसार आम्ही तीन चार वेळा अगोदर जिल सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब असतील प्रांत मॅडम इथल्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत बाबर मॅडम आणि सी ओ या सगळ्यांशी बोललो होतो त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तीन पूर्वी तुम्हाला ए बी फॉर्म द्यावे लागतील त्याप्रमाणे आम्ही आमचे अडीच वाजता ए बी फॉर्म दिले काल तीन वाजल्यानंतर दरवाजा बंद झाला इथं अधिकारी पुकरत होते तीन दोन वाजून सत्तावन्न मिनिट झालेत दोन वाजून अठ्ठावन्न मिनिट झालेत दोन वाजून एकोणसाठ मिनिट झालेत आता तीन वाजलेत दरवाजे बंद झालेत असं पुकारल्यानंतर तीन वाजून सात मिनिटांनी पुन्हा एकदा दरवाजे उघडले आणि ए बी फॉर्म आतमध्ये घेतले आता मी कलेक्टर साहेबांना काल आम्ही इलेक्शन कमिशनला मेल केला होता सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना काल आम्ही भेटून त्यांच्याकडे आम्ही तक्रार केली होती त्यानुसार इलेक्शनचे जे हो ऑब्झर्वर आहेत श्री सन्मानी मोहिते साहेब ॲडिशनल कलेक्टर हे मसवड नगरपालिकेसाठी ऑब्झर्वर नेमलेत ते इथं आलेत त्यांचा फोन आला की मी इथं भेटायला आलो आहे तुमचं जे काय म्हणणं आहे तुम्ही काल जी तक्रार दिली त्या संदर्भात तुम्ही मला भेटायला आम्ही सगळेजण आता त्यांना भेटायला आलो मोहिते साहेबांना भेटून आम्ही सगळं दाखवलं आत्ता आम्ही त्यांच्याकडं दोन मागण्या केल्यात काली काल के केल्या होती की इथं जे या परिसरातलं सगळं सी सी टी व्ही फुटेज आहे ते सगळं सी सी टी व्ही फुटेज आम्हाला आणि पत्रकार बांधवांना आम्हालाच नाही तर इथं असलेल्या शेवटी लोकशाहीचा चौथा स्तंभ हे पत्रकार आहेत आणि आपल्या माध्यमातून या मसवड नगरीचं इलेक्शन हे निर्भयपणे व्हावं मसवड नगरीचं इलेक्शन हे लोकशाही पद्धतीनं व्हावं जनतेला ठरवू दे इथला नगराध्यक्ष कोण इथले नगरसेवक कोण आहेत हे जनतेने ठरवेत या भावनेतनं हे सगळं फुटेज आणि ज्या ज्या कॅमे कॅमेऱ्यामध्ये शूटिंग चालू होतं प्रशासनाची कॅमेऱ्यामध्ये जे शूटिंग चालू आहे या सगळ्याचं फुटेज हे आम्हाला आणि पत्रकार बांधवांना द्यावं अशा पद्धतीचा आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांनी आता आम्हाला मान्य केले किंबहुना कोणीतरी काल मी बघितले एका प्रेस मीडियाच्या बांधवाने आपल्या बाबर मॅडमच्या इथले आरो आहेत त्यांची पण तुम्ही मुलाखत घेतली आणि त्यांनीही सांगितलं होतं की सी सी टी व्ही फुटेज उपलब्ध करून देते तर ते तुम्हाला दिलं असलं तर त्याची कॉपी तुम्ही घ्यावी किंवा या आमच्या आत्ता प्रेस झाल्यानंतर तातडीनं तुम्ही त्यांच्याकडून सी सी टी फुटेज त्यामध्ये बदल करण्यापूर्वी मला माहिती आहे डी व्ही आरमध्ये बदल करता येत नाही त्यातली सगळे आम्ही पण काही तंत्रज्ञान माहीत असणारी मंडळी आहेत त्यामुळं ते, ते फुटेज कुठल्याही कृपया त्यामध्ये कुठलाही बदल करण्यापूर्वी मीडियाच्या ताब्यात आणि आम्हाला आमच्या संविधानिक अधिकार आहे अधिकारानुसार आम्हाला मिळावं अशी मागणी केली आहे हे कालपर्यंतचं होतं त्याच्यानंतर आज जी इथं छाननी चालू होती कालसुद्धा आपण बघितलं असेल खरं तर ही लोकशाही प्रक्रिया चालू आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये कालसुद्धा ए बी फॉर्म आतमध्ये घेऊन गुलाब उगल मुगले नावाचा एक व्यक्ती ए बी फॉर्म घेऊन आला यांच्या आमच्याकडे फुटेज आहे तुम्हाला आता कॅमेरे फोटो फेटो आणि हंगे।, हंगे वकील घेऊन येते त्यांच्यावर तिथं बाहेर फिरत होते आजसुद्धा ह्या सगळ्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आम्ही बघितलं की जे इथं कुठेही सर्विसमध्ये आता नाही आहेत ते बाहेर नोकरीला आहेत दुसऱ्या कुणाकडे तर ओ एस डी म्हणते काम करत आहेत ते गुलाब उगल मुगले काल। ते गुगल मोगले कालपासून यामध्ये फिरतायत आणि या सगळ्या शासकीय प्रक्रियेने हस्तक्षेप करतायत आता आमच्या पॅनल प्रमुखांनी अर्ज दिलाय त्यांनी सांगितलं की आम्हाला ते फुटेज की ज्याच्यामध्ये गुलाब गुगल मोगले आत फिरताना दिसत आहेत तर त्याचं सी सी टी फुटेज आणि त्याच्या संदर्भातलं व्हिडिओ शूटिंग आम्हाला मिळावं आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग आज आमच्याकडे पण काढलेलं आहे राजांच्या मोबाईलमध्ये ते आहे ते पण आपल्याला आता उपलब्ध करून देणार आहेत खरं तर त्यांनी इथं या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करता येत नाही त्यामुळे असा पद्धतीने जर शासकीय यंत्रणे दबाव आणून जर इलेक्शन करणार असेल तर त्या माणसाला तातडीनं सस्पेंड केलं पाहिजे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी इलेक्शन कमिशनकडे आम्ही आता मागणी केली आहे जे प्रचार आपले प्रभारी आहेत इलेक्शनचे त्यांच्याकडे मागणी केली आहे मला पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करायची आहे प्रशासनाला की प्रशासनानं लोकशाही पद्धतीने हे इलेक्शन होऊन दिलं पाहिजे लोकांना ठरवू दे नगरसेवक कोण असलं पाहिजे जनतेला ठरवू दे आमचा नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे याच्यावर या जा दबाव आणून पोलिस यंत्रणेचा प्रशासनाचा याचा कुठलाही गैरवापर करून हे इलेक्शन झालं नाही पाहिजे शेवटी लोकशाहीमध्ये जनता ह्या आपला राजा ठरवते आपला नेता ठरवते ते ठरवलं पाहिजे आणि आम्ही त्यांना हे पण सांगितलं आहे की असं कुठल्याही सत्तेचा दबाव आणला नाही पाहिजे आमचे पण आमच्या पॅनलचे प्रमुख सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही कानाव आम्ही घातलं आहे दादा पण कलेक्टर साहेबांशी बोललेत आमचे मंत्री आदरणीय मकरंद पाटील साहेब पण काल कलेक्टर का साहेबांशी बोललेत आणि आम्ही प्रशासनाला एक विनंती केली की लोकांना निर्भयपणे मतदान करू द्या आदरणीय बाबर सर पण इथं आलेत त्यांचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेबांशी आम्ही बोललो आहे इलेक्शन हे निर्भयपणे झालं पाहिजे शासकीय हस्तक्षेपातून झालं नाही पाहिजे आणि या अर्जाप्रमाणे जे गुल गुलाब ओगल मोगले कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या प्रशासनावर दबाव आणतायत तर त्यांना तातडीनं सस्पेंड केलं पाहिजे जे जे पोलीस लोकांना ताप देऊन दरवाजा उघडून आतमध्ये घेत आहेत तीन नंतर त्या पोलिसांची सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघून चौकट झाली पाहिजे आणि त्यांना तातडीनं सस्पेंड केलं पाहिजे आणि हे इलेक्शन निर्भयपणे पार पडलं पाहिजे अशी आम्ही आता इलेक्शन कमिशनकडं प्रशासनाकडं आणि जिल्हाधिकारी साहेबांकडं मागणी केली संदर्भात आपल्याला माहिती दिली याशिवाय सविस्तर अजून आपल्याला या पॅनलचे आप आप प्रमुख त्या सगळ्याला आम्ही देतोय आणि त्याचं फुटेज फु तुम्हाला त्यांचे आम्ही हे पण देतोय पण देतोय की जे लोक इथे फिरता येते तर माझी आपल्या माध्यमात विनंती आहे की मीडियानं सुद्धा खऱ्या अर्थात इथली निर्भयपणे होण्यासाठी तुम्ही सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभात तर तुम्ही सुद्धा भूमिका चांगली बजवून जे सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला तुमच्या फुटेजमध्ये काल प्रशासनानं द्यायचं मान्य केलं तर ते तुम्ही तातडीने घ्यावं आम्ही पण घेतोय त्यांच्याकडून तुम्ही पण घ्यावं आणि सत्य जनतेसमोर आणावं अशी विनंती करतो धन्यवाद